बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री BS अण्णा पाटील सर लिखित कथा सखा कोकण्या. बऱ्याच वर्षांपूर्वी मामाच्या वाड्यावर दोघं भाऊ वरच्या कोकणातनं चाकरीसाठी आलेलं. थोरल्याचं नाव राऊ, धाकटा सखाराम. राऊ उंचाटा तर सखाराम गिड्डा. मिसरूट नुकतंच फुटलेलं, सडक नाक, अंग काठी शिडशिडीत, पण राऊपेक्षा सखा चणचणीत. वाड्याच्या पुढ्यात एका बाजूला मातीच्या विटांनी बांधलेली ओबडधोबड खोली होती. तिला घोडं बांधणी म्हणायचे. पुढच्या चौकडीच्या बाजूला बारीक टाकी लावलेला दगडी खुंटा एवढीच निशाणी घोड्याच्या अस्तित्वाची. पूर्वी पोलीस पाटलांना घोड्याचा चंदी भत्ता मिळत असे म्हणे. ना खिडकी ना एखादं भगदाड, जेणेकरून आत बाहेर वारा वाहील. चुलीचा धूर कोलातनं जायचा आणि त्या फटीतून काय तो वारा खाली यायचा. म्हटलं तर घर, म्हटलं तर हुशार. सख्या मामाचा लळा आम्हा भावंडांना. त्यामुळं दंगामस्ती, खेळ, लप्पाछप्पी ते त्याच्या बुट्टीतली भाकरी उसळ हाणण्यापर्यंत आमची मजल असे. राऊ बाहेरच्या शेतावर मजुरी करी. पावसाळ्याच्या अगोदर घरांची शेकारणी करण्यात त्याचा हातखंडा असे. राऊनं शेकारणी केलेलं घर उभ्या पावसाळ्यात गळायचं नावसुद्धा काढायचं नाही. बरीच वर्ष हे भाऊ भाऊ या वरच्या मठीत रहिवाशी होते. सखाराम मात्र पाटलांच्या वाड्यावर शेतगडी म्हणून राहिला. वर्षे निघून जात होती. सखारामाच्या ओठावर मिसरूटच मिशात रूपांतरित झालं होतं. आता तो प्रौढात मोडत होता. झिपऱ्या मिशामुळं त्याचा चेहरा आधी खुलून दिसायचा. अंगात मांजरपाटाचा शर्ट, तो पण गुडघ्यापर्यंत लोंबतेला. करदोड्याचा करकोचा, खशली बांधलेला लंगोट, डोक्यावर पटकुरं आणि पायात जाड चपला. वाड्यातील इन मिन चार माणसांचा सखाराम पोलीस पाटील आणि गावकऱ्यांचा सख्या कोकणा. आमचा मात्र तो सखूमामा. मार्मिक बोलणे, बोलताना त्या बारीक डोळ्यांची होणारी हालचाल, कोणत्याही कामात जीव ओतून काम करण्याची धिटाई आणि घाई ही त्याची स्वभाव वैशिष्ट्य होती. जनावरांच्या धारा काढायला, वैरणी टाकायला किंवा काक्याच्या मळीसनं वैरणी आणायला, वारणेच्या भरपुरातनं गवताचा बिंडा टोलवत टोलवत भोपळ्याच्या सांगडीच्या मत्तीनं आणण्यात तो सततचा घाईतच असे. घाई ही त्याच्या पाचवीला पुजलेली होती की काय असं आम्हाला वाटायचं. चालताना देखील सखा पळताच वाटायचा.
पहाट झाल्यापासून त्याच्या कामाला सुरुवात होई ती रात्री सर्व जनावरांच्या धारा भरडा वैरणी टाकून शेणं मागं सारून जमिनीवर पाठ टेकेपर्यंत सखारामाला कधी कंटाळलेला आम्ही पाहिला नाही. वाटनं जाता जाता काम सांगणारी गावातली मंडळी संख्येनं खूप. कुणालाही नाचा पाढा त्याच्याकडून जात नसे. कुणा म्हातारीची तपकीर आणायची असू देत, कुणा म्हातारीची चोळी शिंप्याकडून आणायची असू देत, बाजारपेठेतनं नारळ उदबत्ती आणायची असू देत, अगर एखादा निरोप असू देत, गेला की आला असं त्याचं काम असायचं. गावातली माणसं, कुणी आत्या, काकू, आजी, मावशी, लहान पोरं, त्यांची बाळं, म्हातार काका, मामा ही नाती, सगळ्यांच्या कामाच्या सुपाऱ्या सख्या घ्यायचा आणि प्रत्येकाला सेवा देऊन परतावा करायचा. सखाराम स्वतःचा कधीच नव्हता, तो सर्वांसाठी होता हे मात्र खरं. गावाला झुंजेच्या बैलाचं आणि मैदानाचं वेड दांडगं. घरटी पैलवान असावा असं वाटण्याच्या आणि असण्याच्या काळात मागलं म्हणजे घरटी झुंजेचा बैल हे समीकरण होऊन राहिलेलं. पोलीस पाटलांनाही तसा त्याचा नाद होता म्हणून बरीच हेराफेरी करून शिवपुरीसनं एक बैल झुंजवायसाठी एके सकाळी आणला. बैलाचा अवतार पाहून हे झुंजेल याची खात्री देवाला सुद्धा देता येणं अवघड. चंद्रकोरीच्या ठेवणीची लांब सडक पण हातानं बनवल्यागत शिंग एवढी एक जमेची बाजू प्रथम दर्शनी वाटे. पांढऱ्या वाकड्याला लावल्या काळ्या ठिगळाप्रमाणे बैलाच्या अंगावर सर्वत्र चकुंद्रच. मानेला पण बारीक, मागच्या भागाला जरा जुळाकच. शेतकरी संघाच्या बैलाप्रमाणे झुंजचा बैल पाहिजे अशी सर्रास माणसांची कल्पना. आता हे अंतर कसं तुटायचं आणि पाटलाचा ह्यो थैमाल बैल झुंजायचा कसा हा महाकठीण प्रश्न. यात्रेच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे होणारं मैदान 4-5 महिन्यावर होतं. 2 नंबरचा पाटलांच्या थैमालची झुंज ठरली. हँडबिल निघाली. बक्षीस रोख रक्कम 201 आणि चांदीची ढाल. सखारामला आणि पाटलांनाही ढाल सारखी खुणावत होती. बैलाची सर्वपरी तयारीची जबाबदारी सखारामवर टाकून पाटील मोकळे झाले. दिमतीला केरून हवी, बाबा पैलवान, ज्ञानू खोत अशी माणसं दिली. रतिबाची आणि व्यायामाची ढिलाई अजिबात होणार नाही याची सूचना देऊन पाटील पाटीलकीच्या तोऱ्यात मिरवू लागले. मैदान जवळ आलं. गावकऱ्यासनी बैल ओळखू येईना एवढा तयार आणि मुसमुसता झाला. गावकरी मुद्दाम तेढ काढायचे. ए सख्या, हे होय तुझं झुंजाचं चित्राब? ही कशाची झुंज करताय? ह्याला काय रंग वा मांड? पाटलाच तरी काय करतय काय? खायला कार धरणीला भार जनावर पाळलंय.
सख्याची डोक्याची शिर पांगुट्यात बी ठाण ठाण उडायची. ओठावरल्या मिशा वर सारीत सख्या म्हणायचा, ए गड्यांनो, झुंज बघायची डोळं न लवता. थैमालनं झुंज केली की तुम्ही सगळ्यांनी पातळ नेसायची, नाहीतर मी ओठावर मिशा ठेवणार नाही. हाय का तयार? नदीचं दराड न दराड शिल्लक ठेवलेलं नाही उक्केरला बिगार, माहीत आहे का? दुधातला शिरा घालतो या दुधातला शिरा, उगाच नाही. पोलीस पाटलाचं अख्ख्या शिराळा पेटाचं नाक आहे नाक. मग गुडघ्यावरच्या शर्टाचा पकवा वर घेऊन सख्या एक शड्डू ठोकणार. आवाजाचा मात्र पत्ता नसायचा. बोलण्याचा जोर कधीच कमी नसायचा. स्वभावातला ईर्ष्याळूपणा दडवावा म्हटलं तर तो त्याच्या आविर्भावानं उभा राहायचा. मैदानाच्या अगोदर स्वारी विशाळगडला जाऊन कौल घेऊन आली आणि आणलेला नारळ, हिरवी कफनी, अंगारा बैलाच्या गोठ्यात बांधून त्याला दररोज अगरबत्ती दाखवायचा नित्यक्रम सुरू झाला. मुलं बाळं नसल्यानं पाटलांनाही देवरसपणाचा नाद लागला होता. या दोघांच्या नादापायी प्रतिस्पर्धी बैलावर काय बाई घालाघाली करावी यातच दिवस जात होते. एकदाच मैदान 2 दिवसावर आलं. शिंग घोळून त्याला उत्तम टोकं केली. वाढलेल्या नख्या नसल्याबद्दल खात्री केली. देवरेशाचं कण, दोरं, लिंबू बैलाच्या अंगा खांद्यावरून उतरून टाकायची घाई उठलेली. गोट्यात बैलाच्या मागच्या बाजूला कुणी एकानं नारळ पुराला दिलेला, तो बी बैजवार पुरून ठेवला. दोन्ही गोष्टींना तयारी पूर्ण झाली. मैदानाच्या आसपासच्या देवादिकांनाही नवस बोललेली आणि कुठंतरी देवळात बसलेला निर्गुण निराकार आणि आकार असला देव आपल्याला संकटकाळी यश देतो ही अडाणी समजूत सर्वत्र वावरत असल्याचं मात्र जाणवत असे. मैदानाचा दिवस उजाडला. दरवर्षानं सांगितल्या टायमाला बैल वाड्यातनं बाहेर काढायचं ठरवलं होतं. शिंग घेऊन गुरव आणि खैताळ घुमकं घेऊन म्हार दारूच्या नशेत वाकून वाजपाचा जोर वाढवीत होता. बैल मैदानाकडे निघाला. कंडा नाही, यसन नाही, शिंगाला फासका नाही, केवळ गळ्यात टाकल्या सोलासनी पीळ देऊन त्याला जखडलेला. हलगी चढली की बैल तामसाळायचा, जाग्यावरच आठवून मुसमुसायचा, लाल भडक डोळं गरागरा फिरवायचा. प्रतिस्पर्धी बैल मैदानात दुसऱ्या बाजूने यायला लागलेला. बैलाच्या मागं असणारी उन्हाळ पुरं दिन गाजवीत शिट्ट्यांची सरबत्ती लावत होती. पोलीस पाटलांचा रुबाब आज काही वेगळाच होता. डुईवर हिरव्या रंगाचा कत्तई फेटा चमकीनं नटलेला, बाहेरच्या चिकटल्या खिशाचा खाकी कोट.
करवत काठी धोतर गुडघ्यापर्यंत आकडलेलं. पायात वाजाप करणाऱ्या वेणीच्या पायतानानं भरच टाकलेली. काळविटाच्या शिंगाचा चांबड्याचा चाबूक चपण्या हातात. मैदान फुल्ल भरलेलं. बघील तिकडं माणसंच माणसं. बरीच जत्रकऱ्यांसारखी खांद्यावर टावेल टाकलेली. मुंग्यांचं रिवान फवटावं तशी माणसं दिसत होती. समोरासमोर बैलाला बैल भिडत होती. थैमाल कासरा काढून घ्यायच्या आधीच प्रतिस्पर्ध्याला चिकाटला. डोळ्याच्या पात्यागणिक जे शिंग मारलं तो पुढचा बैल एकदम बेराडला आणि कसं बसं मारलं शिंग काढून घेऊन दुसऱ्या शिंगाचा मार चुकण्यासाठी माघारी पळत सुटला. झुंज झाली. पटकं उडालं. पाटलांचा हिरवा पटका आसमानात उंच गेला. विशाळगड्याच्या दर्ग्याची दिन गाजली. सख्या कोकण्या तर जाग्यावरच उड्या मारत होता, तेही बैलाला सोलं टाकायची पार विसरून. गुरुवाचं शिंग आवाज करीत आसमंतात गरजलं. शेजारच्या पतंगरावांच्या बैलाने ही झुंज केली, पण प्रतिस्पर्ध्याचा पाठलाग करताना खड्यावरून घसरून बिचारा सुपाकला आणि आपला खुबा निकळून घेतला. थैमालच्या विजयाचा आनंद थोडा मावळला. पतंगरावांच्या बैलाला कवाटनं घालून घरी आणावं लागलं. सकारामची थैमालची वरात काढायची खुमखुमी पार थंडावली. चांदीची ढाल घेताना मात्र सख्याची छाती इतभर फुगली. युद्धस्थ कथा रम्य तसं झुंजस्थ कथा असं कवित्व पुढे बरेच दिवस पाटलांच्या आणि सखोबाच्या तोंडून ऐकायला मिळत असे. यामध्ये पाटलांनी शिंग मारल्याचा उल्लेख नवीन एका शब्दानं सुरू ठेवला, तो म्हणजे बरण्याळ. मुंडा हात शिंग मानत शिरलं, नुसतं बरण्याळ पाडलं असं ते दिमाखानं सांगत. मैदान संपलं तरी सखारामचे बढाईचे तारनाळे भेटेल त्याच्या पुढं सुटत होते. झालेल्या झुंजीचे वर्णन बघ्यानं बघ्या माणसापुढे शाहिरी थाटात सखाराम सांगत असे. वेळ काळाचं भान ना ठेवता हातवारे करून मध्ये झिपऱ्या मिशावर सारून खोकल्याची उबाळी तशीच दाबून त्याचा हा बढाईचा कार्यक्रम पुढे बरेच दिवस चालला होता, पुढच्या झुंजेच्या मैदानापर्यंत. आम्ही मामाच्या गावी जात असू त्यावेळी मुराळकी सखारामकडे असे. मला तो साहेबा म्हणायचा. जैशा हौशाची बैलजोडी झोपून बारीक घुंगरांचे चाळ घालून शिंगात बाशिंग टाकून नवी करी झोपणी लावून सख्या मामा मला न्यायला आणि पोचवायला मागल्याहून शिराळ्याला कवा कवा इस्लामपुरापर्यंत यायचा. हौसच फार मोठी. आमच्या आईला तो अक्का म्हणायचा.
सारं मांगलंच अक्का म्हणायचं. अक्काची पोरं आली की वाडा कसा भरून जायचा, त्याचा त्याला आनंद काय सांगावा. गिनती नसायची, कारण पुन्हा आमच्या परतण्यानं वाडा ओस पडायचा. मामाला मुलं नव्हती. अंगाखांद्यावर खिळून आमची दमछाक व्हायची. पण सखा मामा कधी काळवंडायचा नाही, दमायचा बी नाही. सखाराम म्हणजे चालतं बोलतं आणि पळतं नाट्य होतं. दिवस असेच सरत होते. पाटलांच्या वाड्यावरची चाकरी सोडून सखा आता खोतीनं रानं करीत होता. कुणाची शेती वाट्यानं करीत होता. अंगात रग होती. दोन पोरं हाताखालती आली ती. बायको पण कष्टाची होती. म्हातारपणाच्या वयात उत्साह कमी होत निघाला होता. बाजारपेठेत माळावर छोटीशी जागा घेऊन इवलंसं घर बांधलं होतं. कोंबड्या, कुत्री, दोन म्हशीसह संसार थाटला होता. तरुणपणात चिलमीची सवय आता बिडीत परावर्तित झाली होती. करायला घेतलेली रानं धनटेकची पाणी पुरवठा संस्था झाल्यानं बड्या खातेदाराने स्वतः कसायला घेतली. सखामामाचा उत्पन्नाचा भाग कमी झाला. मुलांनी पण इतरत्र चाकऱ्या धरल्या. सखानं पण मांगल्याच्या स्टँडवर एसटीच्या मालासाठी आणि माणसांच्या बोजासाठी हमाली सुरू केली. शरीर थकलेलं होतं. छातीच्या फासळ्या वर खाली दम लागल्यानं हालत असायच्या. मध्येच खोकल्याची उबाळी यायची. रेटता रेटत नाही असं वाटल्यावरनं सख्यानं तेही काम बंद केलं आणि कोण देईल त्या अन्नधान्यावर आणि बायकोच्या रोजगारावर घराच्या पुढच्या शेवरीच्या ताटव्याच्या सावलीला फाटलेल्या घोंगड्यावर दिवस काढायला सुरुवात केली होती. ऐकू यायचं ठार बंद झालं होतं. डोळ्याच्या खापऱ्या झाल्या होत्या. मी एकदा भेटायचं म्हणून मामाच्या मुलाला घेऊन त्याच्या घरी गेलो. लोळा गोळा होऊन पडलेला सखा मामा पाहिला आणि भरून आलं. हाका मारून दमलो. कशी तरी एक हात आवाजावरनं ओळखली. किती जुनी गोष्ट या आवाजाची. साहेबा कवा आलासा असं तो म्हणत कसाबसा उठून बसला. डोळ्यांतून घळाघळा धारा वाहू लागल्या. मला पण काळवंडल्यासारखं झालं. हातात हात घेतला. अनेक आठवणी दाटल्या. दोघंही अबोल झालो. सखा मामाच्या हातावर 100ची नोट ठेवली. त्याला ती दिसत नव्हती. मलाही मी ती का ठेवली हे कळत नव्हतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.